महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे बुलढाण्यात आगमन, बुलढाणा नगरीत सहर्ष स्वागत. माननीय विजयराज शिंदे यांची पत्नी अर्पिता शिंदे ताई नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. यांच्या विजय संकल्प सभानिमित्त महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि चिखलीचे आमदार श्वेता महाले पाटील आणि खामगावचे आमदार प्रकाश फुंडकर यांची प्रमुख उपस्थिती होती व सभा मोठ्या संख्येने पार पडलेली आहे. आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी रविवारी पार पडली व चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी बुलढाणाकरांसाठी त्यांचे प्रमुख मुद्दे घरपट्टी व वीज बिल कमी करणे व लोकांना घर देणे अशा व नशामुक्त दादागिरीमुक्त करणे असे वेगवेगळ्या मागण्या माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात संपूर्ण करण्यासाठी कमेंट दिली आहे, वादा केलाय व बुलढाण्याच्या तमाम जनतेला आश्वासन दिलं आणि निवेदन केलं की अर्पिताताई शिंदे यांना बहुमताने विजयी करा. CT India News साठी शेख गफार, न्यूज रिपोर्टर, बुलढाणा यांची रिपोर्ट.
या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्व नेत्यांचं, सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. चैन सुखजी संचेती यांचं स्वागत विजयराजे शिंदे करीत आहेत. Hello hello mic check, hello. नाही का? Hello hello mic check, hello.
इतने दूर से क्या दिख रहा?
भारत माता की. काय झालं बुलढाण्याला आज? विजयराजे शिंदेचा एवढा आवाज आहे तर जनतेचा किती पाहिजे? जरा जोरात. विजयरावला ऊर्जा द्यायची आहे, अर्पिताताईला ऊर्जा द्यायची आहे. भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर. या सभेला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे कामगार मंत्री माननीय आकाशभाऊ फुंडकरजी, चेंदूभाऊ संचेतीजी, आमदार श्वेताताई महल्लेजी, माननीय विजयराव शिंदेजी, अर्पिताताई शिंदेजी, टी.डी. आंबोरेजी, दिलीपभाई खरातजी, सविताताई पाटीलजी, संगीताताई शिंदेजी, बाबाताई जाधव, वैजयंतीताई कस्तुरे, संतोषजी काळे, भैयासाहेब पाटील, गणेशजी मांटे, व्यासपीठावर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. समोरही अनेक मान्यवर बसलेले आहेत. या ठिकाणी उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनी, पत्रकार बंधू भगिनींनो, खरं तर 2 तारखेची निवडणूक हे अर्पिताताई शिंदेच्या नशिबाची नाही आहे. 2 तारखेची निवडणूक ही विजयराजे शिंदेच्याही नशिबाची नाही आहे. हे निवडणूक आपले मंत्री या ठिकाणी आकाशभाऊ फुंडकर आणि आमदार श्वेताताई महल्लेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक चंद्रशेखर बावनकुळे किंवा देवेंद्र फडणवीसच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, केंद्र सरकारने बुलढाणा करता ज्या 55 योजना बुलढाण्याच्या जनतेकरता दिल्या आहे, या योजना अर्पिताताई शिंदेच्या माध्यमातून बुलढाणा शहराच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता 2 तारखेची निवडणूक आहे. 2 तारखेची निवडणूक हे माननीय देवेंद्र फडणवीसचे सरकार, आपलं सरकार, या सरकारने बुलढाणा शहराच्या जनतेकरता 18 पगड जाती, 12 बलुतेदार, ओबीसी समाज, 332 जातीचा ओबीसी समाज, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, मागासवर्गीय समाज, आदिवासी समाज, गरीब कल्याणाकरता माननीय मोदी, माननीय देवेंद्रजींनी 48 योजना या महाराष्ट्रात दिल्या आहे. या सर्व योजना अर्पिताताई शिंदेंना पुढचे 5 वर्ष बुलढाण्यामध्ये आणण्याकरता 2 तारखेची निवडणूक आहे. 2 तारखेची निवडणूक ही माननीय आकाश फुंडकरजी, चंद्रशेखर बावनकुळे आणि जिल्हास्तरीय योजनेच्या माध्यमातून 22 योजना ज्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या आहे, त्या योजना बुलढाण्याच्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याकरता अर्पिताताईची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, अर्पिताताईचं कमळ चिन्ह 124 योजना घेऊन आपल्या बुलढाणाकरता काम करणार आहे, आपल्या बुलढाणाकरता काम करणार आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. माननीय अर्पिताताई, आपण निवडून आल्यावर माननीय देवेंद्रजींनी सूचना दिली आहे, माननीय आकाश फुंडकर मला जबाबदारी दिली आहे, श्वेताताई महल्लेला जबाबदारी दिली आहे की निवडून आल्याबरोबर 2029चं बुलढाणा, 2035चं बुलढाणा, 2047चा बुलढाणा, 2047ला बुलढाण्यामध्ये असलेली जनसंख्या, जन्म घेतलेलं बाळ, जन्म होणारं बाळ, या लोकांना रस्ता, वीज, पाणी, गटर लाईन साऱ्या योजना करता एक बुलढाण्याचा विकास आराखडा तयार करायचा आहे. आणि हा विकास आराखडा या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंजूर करणार आहे. विकसित बुलढाण्याचा विकास आराखडा माननीय देवेंद्र फडणवीस मंजूर करणार आहे. बंधू भगिनींनो, विकसित बुलढाणा करण्याकरता अर्पिताताईचं मत महत्वाचं आहे. आणि म्हणून आता देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला संबोधित केलं की निवडणूक कशा करता आहे, निवडणूक ही बुलढाण्याच्या विकासाच्या योजनेकरता आहे. बंधू भगिनींनो, आपण या ठिकाणी जनतेला वचन दिलं होतं, जर आपलं सरकार आलं तर या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये 20 वर्षापासून लाडकी बहीण योजना चालू आहे, छत्तीसगडमध्ये 15 वर्षापासून.